आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांचं शिपाई हमाल या पदासाठी इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीसाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर आणि नावानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांचं परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी त्यांचे यादीमध्ये नाव चेक करायचं आहे. त्याच्या संदर्भातलं हे संपूर्ण पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या चॅनलवर उपलब्ध करून दिलेले आहे. तुम्ही तिथून चेकआउट करू शकता. तर तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण पी डी एफ जे आहे तर ते आलेलं आहे. जिल्हा व सत्र न्यायालय रा याचं नाशिक यांचं हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मुलाखत म्हणजे म तोंडी परीक्षा जी आहे तर त्याच्यासाठी पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. आणि त्यांच्यासाठी मुलाखतीचं ठिकाण, वेळ आणि दिनांक जे आहे तर त्याच्या संदर्भातला डिटेल, कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहे ते पण मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर ते तुम्ही व्यवस्थित बघून घ्या. तर हे बघू शकता, हे संपूर्ण विद्यार्थी जे आहेत ते मुलाखतीसाठी पात्र झालेले आहेत. एकूण दोनशे चा एक्केचाळीस उमेदवार मुलाखतीसाठी पात्र झालेले आहेत. जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांचं हे शिपाई पदासाठीचे पात्र झालेले उमेदवाराचं वेळापत्रक आहे. मूळ कागदपत्र पडताळणी जे आहे तर प्रबंध कार्यालय, आस्थापना विभाग, जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक येथे तुम्हाला हजर राहायचं आहे. मुलाखतीचं ठिकाण असणार आहे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश नाशिक यांचे निजी कक्ष, जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक इथे. मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवाराची उपरोक्त यादी जी आहे ते बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ते अशा प्रकारचे असणार आहे. मुलाखतीचा दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, सॉरी तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस, चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस, सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस अशी असणार आहे. मुलाखतीसाठी बोलवण्यात आलेल्या सिरियल नंबरनुसार उमेदवाराच्या नावाची यादी तसेच दिनांक देण्यात आले आहे. मुलाखतीचा वेळ जे आहे सकाळी दहा तीस ते दोन असणार आहे आणि प कागदपत्र पडताळणीची वेळ असताना सकाळी दहा ते दहा तीस ते दोन आणि मुलाखतीची वेळ असणार आहे कर कागदपत्र पडताळणी झाल्याच्यानंतर. बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांचं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. मुलाखतीसाठी जाताना तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायचे तर त्याच्या संदर्भातलं डिटेल याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेले आहे. तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. हे होतं जिल्हा व सत्र न्यायालय नाशिक यांचं आलेलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन तसे तसेच मुलाखती संदर्भातला अपडेट. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.